ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस १९८, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। का शाखा सानिया थोरा, परी आहाती एकाचिया तरुवरा, बहु रश्मी परी दिनकरा, एकाचे जेवी। तेवी नानाविधा व्यक्ती, आनाने नामे आनानी वृत्ती, ऐसे जाणती भेदला भूती, अभेदा माते। येणे वेगळालेपणे पांडवा, करीती ज्ञानयज्ञु बरवा, जेन भेदती जाणीवा, जाणते म्हणौनी। ना तरी जेधवा जिये ठाई, देखती का जे जे काही, ते मी वाचूनी नाही, ऐसाची बोधू। पाहे पा बुडबुडा जेउता जाये, तेउते जळची एक तया आहे, मग विरे अथवा राहे, तरी जळाची माझी। का पवने परमाणु उचलले, ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले, आणि माघवते जरी पडले, तरी पृथ्वीची वरी। अथवा झाडाच्या फांद्या वा शाखा सानिया म्हणजे लहान वा थोर म्हणजे मोठ्या असल्या तरी त्या एकाच तरुवराच्या असतात व ज्याप्रमाणे रश्मी म्हणजे सूर्यकिरणे अनेक जरी दिसली तरी ती एकाच सूर्याची असतात. तेवी म्हणजे त्याप्रमाणे व्यक्ती जरी नानाविध असल्या, त्यांची नामे जरी अनानी म्हणजे निरनिराळी असली व त्यांच्या वृत्ती वा स्वभाव जरी भिन्न भिन्न असले तरी त्या सर्व भेदला म्हणजे भिन्न भिन्न भूतांमध्ये अभेद तत्वाने स्थित असलेल्या माते म्हणजे मला ते जाणतात. येणे म्हणजे अशा प्रकारे हे पांडवा, इंद्रियांना गोचर होणाऱ्या भेद प्रतितीमध्ये मी अभेदत्वाने आहे असे जाणून ते बरवा म्हणजे चांगला ज्ञानयज्ञ करतात. कारण ते पुरुष स्वरूपज्ञानी असल्या कारणाने विश्वातील भिन्न भिन्न पदार्थांच्या भिन्न भिन्न ज्ञानाने विचलित न होता अन्वय दृष्टीने सर्वत्र मज परमात्म्यालाच पाहतात. नाहीतर जेव्हा व ज्या ठिकाणी ते जे जे काही पाहतात त्यात सत्यत्वाने माझ्या वाचून दुसरे काही नाही असाच बोध त्यांना झालेला असतो. असे पहा की पाण्यावरील बुडबुडा जेवता म्हणजे जेथे जाईल तेथे त्याला अधिष्ठानभूत असे पाणीच एकमात्र आहे. मग तो बुडबुडा विरून जावो अथवा तसाच राहो, काहीही झाले तरी तो पाण्यातच असतो. किंवा पवनाने पृथ्वीवरील परमाणू जरी उचलले तरी ते पृथ्वीपणाने वेगळे केले असे होत नाही आणि ते वर गेलेले कण जरी माघवते म्हणजे माघारी खाली पडले तरी ते पृथ्वीवरच पडतात.
तैसे भलतेथ भलतेणे भावे भलतेही हो अथवा नोहावे परी ते मी ऐसे आघवे होऊनी ठेले. अगा हे जेवढी माझी व्याप्ती तेवढीची तयांची प्रतिती ऐसे बहुधाकारी वर्तती बहुची होऊनी. हे भानुबिंब आवडे तया सन्मुख जैसे धनंजया तैसे ते विश्वयया समोर सदा. अगा तयाची या ज्ञाना पाठीपोट नाही अर्जुना वायू जैसा गगना सर्वांगी असे. तैसा मी जे तुला आघवा तेची तुक तयाची या सद्भावा तरी न करिता पांडवा भजन जाहले. भजन जाहले. त्याप्रमाणे भलत्याच ठिकाणी भलत्याच भावनेने भलत्याच वेळी भलतेच काही होवो अथवा न होवो, पण ते आघवे म्हणजे सगळे मी परमात्माच आहे अशा अनुभवाप्रत ते जाऊन पोहोचलेले असतात. अरे ही जेवढी म्हणून माझी व्याप्ती आहे तेवढी त्यांची प्रतीती म्हणजे अनुभव असतो. याप्रमाणे अनुभवाच्या योगाने मद्रूप होऊन ते अनेक आकारांनी अनेक होऊन वावरत असतात. हे धनंजया, हे भानुबिंब म्हणजे सूर्यबिंब पाहिजे त्याने आवडेल तसे पाहिले तरी ते जसे त्याच्या सन्मुखच असते त्याप्रमाणे ते मद्रूप विश्व अशा ज्ञानी पुरुषांच्या सदा सन्मुख असते. अगा म्हणजे अरे अर्जुना, त्यांच्या ज्ञानाला पाठशी बाजू व पोटची म्हणजे पुढील बाजू असा भेद नाही. ज्याप्रमाणे वायू हा गगनाच्या पोकळीच्या सर्वांगी असतो त्याप्रमाणे मी जे तुला म्हणजे जेवढा म्हणून आहे तेवढा त्यांच्या सद्भावाच्या मापास उतरतो. म्हणून हे पांडवा, त्यांनी माझे भजन पूजन कृतीने जरी केले नाही तरी ते सहजच होत असते. एरवी तरी सकळ मीची आहे तरी कवणी के उपासिला नोहे. एथ एके जाणणे वीण ठाये अप्राप्तासी. परी ते असो येणे उचिते ज्ञानयज्ञे यजित सांते उपासिती माते ते सांगितले. अखंड सकळ हे सकळा मुखी सहज अर्पत असे मज एकी की नेणणे यासाठी मूर्खी न पविजेची माते. एरवी सहज विचार केला तरी हे सकळ विश्व म्हणजे मीच आहे. तरीही कवणी म्हणजे कोण व के म्हणजे कोठे माझी उपासना करीत नाहीत. परंतु येथे माझ्या एका पूर्ण ज्ञानाविना अज्ञानी जनांना मी अप्राप्त होऊन बसलेला आहे.
आत्मज्ञानाविना मी त्यांना प्राप्त होत नाही, परंतु ते सर्व असू दे. येणे म्हणजे अशा उचित प्रकारे ज्ञानयज्ञाने यजन करून जे माझी उपासना करतात त्या भक्तांबद्दल मी तुला सांगितले. अखंड म्हणजे सदा सर्व काळी सकळ जनांकडून जी कर्मे होतात व सकळ जनांच्या मुखातून जे नामस्मरण होते ते सर्व सहजपणे मलाच अर्पण होत असते, कारण सर्वांच्या रूपाने मीच एकटा आहे. परंतु अज्ञ जनांना हे ज्ञान नसल्या कारणाने त्यांना माझी प्राप्ती होत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.